शिवभोजन एकत्र मी त्यांना दिलं आणि त्याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं की बाबा शिवभोजन एक दोन लाख लोक आज तो शिवभोजनचा फायदा घेत आहेत कोण पाच रुपये देतो कोण दहा रुपये कोण अनेक लोक फुकटच केंद्रवारी सुद्धा त्यांना देत आहेत फार गरीब असले तर आणि दोन हजार केंद्र आहेत त्याच्यामध्ये केंद्र प्रमुख आहे पण त्याचबरोबर सर्व्हिस देणारे जेवण करणारे त्यांची भांडी वगैरे साफसफाई करणारे अशा आणखी सात आठ माणसं त्याच्यावर आहेत म्हणजे त्यांच्या प्रत्येकाच्या घरी आणखी जे आहेत काही लोक आहेत तिथे त्यांच्या पगारावर अवलंबून असतात ते एक वीस पंचवीस हजार लोक असणार परत हे दोन लाख त्यांच्या घरचे जे आहेत लोक त्यांच्या दृष्टीने सुद्धा हा फायद्याचा आहे आणि एकूण दोन लाख लोक ज्या वर्षभर जेवतील आणि केंद्र चालवतील त्यामुळे एकूण खर्च किती आहे तर दोनशे एकोणसत्तर कोटी खर्च आहे तर मी त्यांना सांगितलं की हा खर्च जो आहे महाराष्ट्र सरकारच्या दृष्टीनं अतिशय नगण्य आहे परंतु दोन लाख लोक जे जा आहेत ज्यांना दुसरी दुसरं दुछर काहीच मिळत नाही आहे आणि चांगली माणसं काही वेळ जात नाही तिथे अतिशय गरीब त्यांच्याकडे काहीच नाही ते आमचं देवता आणि ती माझ्या दृष्टीनं सरकारची अतिशय उत्तम योजना आहे की डायरेक्ट गरीब माणसाला त्याचा फायदा मिळतो आहे मग ते काही ठिकाणी हॉस्पिटल तिथेच केंद्र आहेत हॉस्पिटल जाणाऱ्या लोकांना त्याचा फायदा होतो काही ठिकाणी कलेक्टर किंवा तहसील कार्यालय वगैरे असे काही तिथे किंवा मार्केट कमिटीच्या इथे आहे सुद्धा किंवा हमाल पंचायत वगैरे तिथे अतिशय गरीब माणसं जे आहेत आता पोट भरणारे या माणसांना गरीबांना ते फायदा होतो आहे बंद करू नये अशी मी त्यांना विनंती केलेली आहे त्यांना असं प्रथम तसं मी वाट की त्यांना माझे म्हणणं जे पटलेलं आहे